सोन्याळ ता.जत जि.सांगली येथे तरुणीची गळफास घेऊन आत्महत्या, उमदी पोलिसात नोंद. सोन्याळ ता.जत जि.सांगली येथे एका तरुणीने घरातच सिलिंग फॅनला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. श्रेया संजय हत्तळी, वय वर्षे 18, मूळ चिखलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर व सध्या राहणार सोन्याळा तालुका जत जिल्हा सांगली येथे असे मृत तरुणीचे नाव असून काल सकाळी ही घटना उघडकीस आली. जत ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर मेहबूब शेख यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. मृत श्रेया हिने कोणत्या कारणातून आत्महत्या केली याचे मूळ कारण समजू शकले नाही. सकाळी 11:30 वाजता तिचे आजोबा महादेवप्पा बिराजदार यांनी तिला मृतावस्थेत जत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जत पोलिसांनी पंचनामा करत उमदी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर केला आहे. अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.